आमदार निवासातील कॅन्टीनबाबत पुन्हा एकदा प्रश्न निर्माण झालाय. याबाबत कॅन्टीन व्यवस्थापनाशी बोलण्याचा प्रयत्न केला असता उडवाउडवीची उत्तरं देत जबाबदारी झटकण्याचा मुजोरपणा पुन्हा एकदा समोर आलाय. तर आमदार निवास कॅन्टीनमधून याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांनी.
शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासच्या कॅन्टीनमधल्या अन्नाबाबत केलेल्या तक्रारीनंतर पुन्हा एकदा कॅन्टीनमधल्या अन्नाच्या दर्जाबाबतचा प्रश्न ऐरणीवर आलाय. आमदार निवासच्या कॅन्टीनमध्ये पुरवलं जाणारं अन्न, त्याचा दर्जा आणि एकंदर कर्मचाऱ्यांच्या वागणुकीची पद्धत या सगळ्याचाच मुद्दा ऐरणीवर आला आणि आज संजय गायकवाड यांच्यामुळे हा मुद्दा विधानसभेत सुद्धा गाजण्याची शक्यता आहे. आपण कॅन्टीनमध्ये आहोत. त्या पद्धतीनं कर्मचाऱ्यांच्या वागणुकीबद्दल सुद्धा बोललं जातं की व्यवस्थित वागणूक दिली जात नाही, भाषा योग्य नसते, हे कितपत योग्य
हे तर बरोबर आहे की कर्मचाऱ्यांची वागणूक नीट नाही आहे इथे. ते ऑर्डर जर का द्यायला गेलं तर म्हणजे ज्या टेबलवरचा वेटर आहे तोच येतो फक्त इथं, बाकीच्या आजूबाजूला फिरतात पण ते अजिबात ऐकून न ऐकल्यासारखं करतात. ते बिलकुल म्हणजे ते ऑर्डर वगैरे काहीच घेत नाहीत ते.
आहे? तुम्ही बऱ्याच वेळापासून बोलण्याचा प्रयत्न करताय, काय म्हणायचं तुम्हाला?
मला असं म्हणायचं आहे की इथं मेनूमध्ये आम्हाला कस्टमरला जे दाखवले जाते फोटोत ते तसं अन्न येत नाही आणि ह्याचा जे रेट आहे ते खूप जास्त रेट वाटतो आहे आम्हाला. हां.
कुठेतरी रेटचा मुद्दा त्यांनी पुढे केलाय. आपण ज्या ठिकाणी अन्न बनवलं जातं त्या भागात सुद्धा जाण्याचा प्रयत्न करूयात. स्वच्छता असेल किंवा इतर सर्वच गोष्टी असतील याची कुठेतरी FDA कडनं चाचपणी होणं आवश्यक आहे, कारण सातत्यानं अनेक वर्षांपासून या कॅन्टीनच्या संदर्भामध्ये सातत्यानं तक्रारी आहेत. इथे कॅन्टीनचे काही लोक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करूयात. काल जो काही प्रकार घडला त्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
काय नाही, काय नाही, नो कमेंट.
नाही, पण लोकांचं जीवन तुमच्यामुळे धोक्यात येते असं वाटत नाही का तुम्हाला?
सर सर मेरे से मत पूछिए सर, जो जो भी आएंगे उधर सामने जवाब दे देंगे.
तुमचे मॅनेजर किंवा कोणी संबंधित व्यक्ती आहेत की नाही?
है, सामने है, सामने.
सामने कोई नहीं है. आप बोल रहे सामने, लेकिन सामने भी जवाब देने के लिए कोई नहीं है. आप भाग रहे क्या जिम्मेदारी से?
भाग रहे नहीं सर.
हाँ, क्या आपकी जिम्मेदारी नहीं है लोगों की जान से खेलने? जब लोगों की जान से खेला जाता है, आपकी जिम्मेदारी नहीं बनती? आपण पाहिलं कशा प्रकारे मुजोरीची भावना आहे, कुठलंही उत्तर देण्यास स्पष्टपणे नकार दिला जातोय आणि जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि लोकांच्या जीवाशी होणारा खेळ आता तरी थांबणार का हे पाहणं महत्वाचं असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद सोहमी, ओम देशमुख, झी मीडिया, मुंबई.